महाराष्ट्र मराठी न्यूजच्या वतीने राजमती कॉम्प्युटर तासगाव यांच्या 10व्या वर्धापना दिनानिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नेताजी अभ्यासिकेच्या विद्यार्थ्यांची भरारी...4 विद्यार्थ्यांचे स्पर्धा परीक्षेत यश. तासगाव येथील लोकप्रिय ठरलेल्या नेताजी अभ्यासिकेच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत यश मिळवले. अभ्यासिकेतील श्वेता पाटील हिने ज्युनियर अभियंता महावितरण, सारिका जाधव हिने प्रयोगशाळा तंत्रज्ञ तसेच दीप्ती पाटील आणि प्रांजळ सरवदे यांची मुंबई पोलीस या पदाच्या परीक्षेत यश प्राप्त केले. यशस्वी विद्यार्थ्यांचा नेताजी अभ्यासिका आणि विविध सामाजिक संस्थांच्या वतीने शनिवार दिनांक 8/2/2025 रोजी विविध पदांवर निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. नेताजी अभ्यासिकेने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी व्यासपीठ निर्माण केले आहे. त्याचा आम्हाला फायदा झाला, त्यामुळेच आम्ही पोस्ट मिळवू शकलो, अशा प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. शिक्षणातील बदलते प्रवाह, शिक्षण व करिअर क्षेत्रातील स्पर्धा, त्यामुळे विद्यार्थ्यांना अचूक मार्गदर्शन, योग्य संधी उपलब्ध करून देण्यासाठी नेताजी अभ्यासिकेची मदत झाली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अभ्यासिका एक चांगले व्यासपीठ मिळाले, अशी भावना अनेक विद्यार्थ्यांनी यावेळी व्यक्त केली. महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी आबासाहेब चव्हाण, तासगाव.
स्वतःहून त्यांनी फोन करून माझे अभिनंदन केले, सत्कारासाठी त्यांनी बोलवलं. बाकी मी म्हणेन की एवढी मोठी लायब्ररी तासगावमध्ये तर ही एकच असेल आणि एवढं शांततामय वातावरण, हे म्हणजे एकदम असं चांगलं प्लॅटफॉर्म त्यांनी आपल्याला उभा करून दिलेलं आहे. आणि तुम्ही योग्य ठिकाणी आलाय आणि योग्य प्रकारे तुम्ही अभ्यास करा आणि तुम्ही काहीतरी ध्येय ठेवलेलं असेल म्हणूनच तुम्ही इथं आला. थोडे कष्ट करा. आता एवढे अनुभवी शिक्षक आहेत, सर आहेत, मॅडम आहेत, त्यांच्या अनुभवाचा तुम्ही पण फायदा करून घ्या. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असं नाही भेटत की अकॅडमी आहे पण शिक्षक अनुभवी असतीलच असं, पण इथं आहे आपल्याला सगळं भेटलेलं आहे. तर तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि यश तर तुम्हाला हे नक्कीच भेटेल. आणि बाकीचं म्हटलं तर मी माझं शिक्षण 12वी मी लॅब टेक्निशियनचा कोर्स केला, 4 वर्षाचा कोर्स आहे तो. त्याच्यानंतर मी MPSCचा स्टडी केला. असं नाही की तुम्ही MPSCसाठी म्हणजे आता मी लॅब टेक्निशियन केलं पण MPSCचा स्टडी चालू केला, पण MPSCचा मला फायदा म्हणजे लॅब टेक्निशियनसाठी सुद्धा झाला. कारण का 60-40 पॅटर्न होता, 60 MPSC 40 labs होतं. त्यामुळे असं नाही की तुम्ही कुठलाही जर अभ्यास करता तर 100% करा, तुम्हाला त्याचा फायदा 100% होणार, यश हे तुमच्यापर्यंत पोहोचणारच. अशाच प्रकारे तुम्ही लॅब आपल्या लायब्ररीचे घरच्यांचं सगळ्यांचं नाव करू शकता.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.